MAHARASHTRAत अनेक पक्ष फुटले, अनेक कार्यकर्ते विखुरले, अनेक चिन्ह बदलली, परंतु काँग्रेस पक्ष एकजूट राहिला असल्यामुळे काँग्रेस पक्षाला पसंती मिळताना दिसत आहे. नुकताच शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा वडगाव साराई येथील युवती तालुका अध्यक्षपदी सुचिता भरत अडसूळ, नाभिक संघटनेचे माजी अध्यक्ष बापूसाहेब घायतडक, अनुष्का शिंदे, विद्या मिठे, रुक्मिणी खोमने, पायल गदादे, शांता अडसूळ, वत्सला अडसूळ, रामदास अडसूळ, अनिकेत कांबळे, भरत अडसूळ, सचिन अडसूळ, लखन कांबळे, अभिजित इंगळे, तन्मय शेलार, ऋतिक शेलार, शरद शिंदे, अनिल बर्डे, केतन जाधव, दत्तात्रय शेलार, दत्तात्रय जगताप आदी युवक आणि युवती तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी Pune जिल्ह्याचे खजिनदार महेश बापू ढमढेरे, तालुका अध्यक्ष वैभव यादव, उपाध्यक्ष डॉक्टर सुजित शेलार, युवक तालुका अध्यक्ष संकेत गवारी यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला.
शिरूर तालुका काँग्रेस कमिटीची आज महत्त्वपूर्ण बैठक मांडवगण वडगाव रासाई जिल्हा परिषद गटामध्ये मांडवगण या ठिकाणी बागेश्वर मंगल कार्यालयामध्ये आयोजित केली असताना शिरूर तालुका काँग्रेस कमिटीमध्ये अनेक समाजाच्या लोकांनी आज या ठिकाणं तालुका काँग्रेसचे अध्यक्ष वैभव यादव आणि युवकचे अध्यक्ष संकेत गवारे, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजितराव शेलार यांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्यामध्ये वेगवेगळ्या शिरूर तालुक्यातील जिल्हा परिषद गटातील, आत्ता मांडवगण वडगाव रासाई जिल्हा परिषद गटातील अनेक समाजाच्या लोकांना या ठिकाणं काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. मग त्यामध्ये चर्मकार समाज असेल, नाभिक समाज असेल, कोळी समाज असेल, गुरव समाज असेल, नवबौद्ध समाज असेल, भिल्ल समाज असेल, अशा अनेक समाजाच्या लोकांनी, युवकांनी आणि महिलांनी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला. त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या शिरूर तालुका युवती काँग्रेसच्या अध्यक्षपदी सचिता भरत अडसूळ, सादलगाव या ठिकाणं राहणारी आमची युवती, तिचा शिरूर तालुका युवती काँग्रेसच्या अध्यक्षपदी या ठिकाणं शिरूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष वैभव यादव यांच्या आदेशानुसार यांच्या नियुक्तीपत्रानं तिची या ठिकाणी नियुक्ती केली आहे. मला सांगण्याचं तात्पर्य की काँग्रेस असा पक्ष आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. सगळ्या समाजातील लोकांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाचे MAHARASHTRA चे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब पटोले असतील, देशाचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे असतील, आमचे नेते राहुलजी गांधी असतील. राहुल गांधींची जी आता भारतामध्ये जी रॅली चालू आहे, भारत जोडो न्याय यात्रा, या न्याययात्रेच्या माध्यमातून सगळ्या समाजाला काँग्रेस पक्षाच्या मध्ये समाविष्ट करण्याकरता, काँग्रेस पक्षाची विचारधारा सर्वांना समजून सांगण्याकरता आणि लोकांना न्याय देण्याची भूमिका जी राहुल गांधींनी केली आहे ती सगळ्या समाजातील लोकांना बरोबर घेऊन चला. मल्लिकार्जुन खरगे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, देशाच्या नेते आदरणीय सोनियाजी गांधी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली Pune जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजयजी जगताप, आमदार संग्रामजी थोपटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिरूर तालुक्यामध्ये अनेक समाजातील लोकांना गेली आमचा काँग्रेस पक्ष संघटनेवरती वाढवण्याचा भर आहे.
संचिता भरत अडसूळ, काँग्रेस पक्षाचे युवती अध्यक्ष मी बनले आहे. सर्व महिलांना, सर्व युवतींना मी तळातळामध्ये काँग्रेस अध्यक्षाच्या तळातळामध्ये काम करण्याची संधी देईन आणि काँग्रेस पक्षामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करेन हे आश्वासन देते.
आज मांडवगण फराटा येथे काँग्रेस पक्षामध्ये काही नवीन प्रवेश झाले, त्या सर्वांचे मी स्वागत करतो. आज चांगला मेळावा काँग्रेस पक्षाने मांडवगण फराटा येथे घेतला गेला. डॉक्टर सुजित शेलार, महेश बापू ढमढेरे आणि तालुक्याचे पदाधिकारी सर्वजण हजर होते. असाच काँग्रेसच्या विचाराची नितांत गरज आहे आज देशाला आणि समाजाचा विकास जर करायचा असेल तर काँग्रेसची म्हणजेच महात्मा गांधी.
प्रतिनिधी Faizal Pathan, NTV news Marathi, Shirur, Pune.